माणकापुरात दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. मानकापूर येथील निसर्गराजा ग्रुपच्या वतीने ग्रामदैवत श्री मलकार सिद्ध मंदिराच्या सभागृहात इयत्ता दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर सत्कार समारंभ माननीय साहिला नायकवडे, नायब तहसीलदार कराड यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय मीनाक्षी पाखरे, सुप्रसिद्ध अभिनेत्री मुंबई, माननीय शाहीर संभाजीराव माने, ज्येष्ठ पत्रकार कोगनोळी, माननीय दगडू माने, सिने अभिनेते व ज्येष्ठ पत्रकार शिरोळ, स्वागताध्यक्षा श्रीमती नंदिनी कदम, प्रगतिशील शेतकरी, माननीय अनुश्री खांडेकर, युवा लावणी सम्राज्ञी कराड, माननीय शाहीर संजय जाधव इचलकरंजी, माननीय रमेश बर्डे, जादूगार साकार, माननीय सौ रजनीताई शिंदे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. ग्रुपचे अध्यक्ष शिवाजी एडवान, पत्रकार यांनी केले, तर सूत्रसंचालन कवी सत्तापा सुतार यांनी केले. सुधीर सुमारे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.